बघा, आजचा उपक्रम फळांची नावं. प्रत्येकाने एक एक फळांची नावं सांगायची आहेत. हा, आणि ते फळांची नावं आपण फळ्यावर लिहितोय.
किती झालेत?
चला, सांग सांग बेटा, तू कोणतं कोणतं फळांचं नाव सांग. क्या बोला?
नाम बोलो.
बोल. अंजीर. तालियां बजाओ. चलो, बोल तू.
टरबूज.
टरबूज.
संत्रा.
संत्रा. कोण सांगता अजून? सांग, उभं राहून सांग. राजबेरी. कोण सांगतं? हा, जोर से बोल. Dragon fruit. अजून? फणस, बरोबर. अजून? जाम. जाम यानी की पेरू. जल्दी.
बदाम.
बदाम, बदाम, बदाम.
केला.
हा, केला, केला आणि केळी.
बोर.
बोर.
मोसंबी.
मोसंबी.
अंगूर.
अंगूर म्हणजे काय? द्राक्षे. गुड. अजून कोण सांगतं? सांग सांग, तू काय सांगितलं?
सीताफळ.
सीता, उभं राहून सांगायचं ना बेटा.
सीताफळ.
सीताफळ. अजून? हा, ते झालं ना. सांग रे. ए गाजऱ्या. हा, सेब. सेब है, सेब का मतलब क्या होता है? Apple. A for apple, APPLE, apple. Apple यानी की सेब यानी की सफरचंद. आज आपलं बघा, तुम्ही जे जे फळांची नावं सांगितले मॅडम, जे जे फळांची नावं सांगितले ते आता आपण फळ्यावर लिहिले. हा, आता मॅडमच्या पाठीमागे म्हणायचं का की मॅडमच्या पाठीमागे? मॅडम वाचा.
आंबा, टरबूज, सफरचंद, सीताफळ, केळी, द्राक्षे, स्ट्रॉबेरी, चिकू, संत्री, पेरू, बोर, पपई, मोसंबी, रामफळ, फणस, अननस, डाळिंब, अंजीर, किवी, खरबूज, रासबेरी, ड्रॅगन फ्रूट.
शाबास. बघा, आज तुम्हाला किती फळांची नावं ऐकायला मिळाली? किती आहे टोटल? 22 फळांची नावं. आपण असंच उद्या वेगळा उपक्रम राबवू आणि उद्या आपण फुलांची नावं सर्व मुलांकडून वदवून घेऊ. हा, त्यामुळे तुम्ही घरी विचारायचं पप्पा मम्मीला, मला फुलांची नावं सांगा. प्रत्येकाने एक एक फुलांची नावं सांगायची. हा, चला, तुमच्यासाठी टाळ्या वाजा. शाबास.
गुड. आणि आज काय करायचं? हे फळांची नावं सर्वांनी आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आणि आपापल्या सरांना, मॅडमला दाखवायची. चालेल? गुड. हुशार आहेत तुम्ही. हा.